नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट जी काही आहे सर्व जी आर आपण जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत उज्ज्वला योजनेअंतर्गत सन दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणावीस, दोन हजार एकोणावीस ते दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस व दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या वर्षामध्ये कार्यरत स्वयंसेवी संस्थांचे अनुदान वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही केंद्र पुरस्कृत आपली जी काही उज्ज्वला योजना जी काही आहे या अंतर्गत सन दोन हजार अठरा ते एकोणावीस, दोन हजार एकोणावीस ते वीस, दोन हजार वीस ते एकवीस व दोन हजार एकवीस ते बावीस या वर्षामध्ये जे काही कार्यरत स्वयंसेवी संस्थांचे जे काही अनुदान आहे ते वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की सो धार दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक का तीन असा हा आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर शासन निर्णय काय आहे तो सर्वच आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. अनैतिक व्यापारास प्रतिबंध करण्यासाठी केंद्र पुरस्कृत उज्ज्वला ही योजना महिलांकरिता राज्यात वाचा क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये राबविण्यात येत होती. सदर योजनेअंतर्गत लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या वैश्य व्यवसायातील पोलिसांनी सुटका केलेल्या स्त्रिया व मुलींचे स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून संगोपन, शिक्षण व प्रशिक्षण देऊन पुनर्वसन केले जात होते. या योजनेअंतर्गत प्रतिबंध, सुटका, पुनर्वसन, पुनःप्रत्यार्पण असे प्रमुख पाच घटक आहेत. केंद्र पुरस्कृत उज्ज्वला योजनेअंतर्गत वाचा क्रमांक दोन अन्वये केंद्र हिस्सा साठ टक्के, राज्य हिस्सा तीस टक्के व स्वयंसेवी वाचा क्रमांक तीन येथील केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनान्वये मिशन शक्ती या कार्यक्रमाअंतर्गत सामर्थ्य या उपघटकाअंतर्गत असलेली शक्ती सदन या योजनेमध्ये विलिनीकरण करण्यात आले आहे. सद्यस्थितीत केंद्र पुरस्कृत उज्ज्वला योजनेअंतर्गत अनुदान अनुदान वितरणाबाबत single nodal agency S N A खात्यामधून करण्याबाबतची कार्यपद्धती वाचा क्रमांक पाच मधील शासन निर्णयांमध्ये विहित करण्यात आलेली आहे.
केंद्र शासनाने वाचा क्रमांक चार अन्वये उज्ज्वला योजनेअंतर्गत प्रलंबित असलेल्या निधी चालू आर्थिक वर्षामध्ये वितरणासाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या अनुषंगाने वित्त विभागाने वितरित केलेल्या निधीच्या मर्यादेत उज्ज्वला योजनेअंतर्गत केंद्र हिस्सापोटी राज्याच्या एकत्रित निधीमध्ये उपलब्ध असलेल्या निधीमधून सन दोन हजार अठरा ते एकोणावीस, दोन हजार एकोणावीस ते वीस, दोन हजार वीस ते एकवीस व दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या आर्थिक वर्षामध्ये कार्यरत असलेल्या स्वयंसेवी संस्थांना सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ व ब अन्वये उज्ज्वला योजनेअंतर्गत देय असलेला निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे एवढ्या वेळपासून. नेमकी शासन निर्णय काय देण्यात आलेला आहे, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे, तो सर्व आपण या शासन निर्णयामध्ये जाणून घेणार आहोत. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय, निधी हा किती वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण पाहूयात. शासन निर्णय सन दोन हजार अठरा ते एकोणावीस ते दोन हजार एकवीस ते बावीस या वर्षाकरिता केंद्र पुरस्कृत उज्ज्वला योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीससाठी योजनेसाठी उपलब्ध झालेल्या करण्यात आलेल्या निधीमधून उज्ज्वला योजनेअंतर्गत व सुरक्षा व कल्याण शून्य दोन, समाज कल्याण एकशे तीन, महिला कल्याण शून्य दोन, स्वयंसेवी संस्थांना सहाय्य शून्य दोन शून्य सात, उज्ज्वला योजना बावीस पस्तीस बी नऊशे एकाहत्तर केंद्र हिस्सा व शून्य दोन शून्य आठ उज्ज्वला योजना बावीस पस्तीस बी नऊशे एकोणनव्वद राज्य हिस्सा या लेखा शीर्षकाअंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर या बाबीखाली सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र हिस्सा एकूण रुपये एक कोटी चौऱ्याहत्तर लाख छत्तीस हजार पाचशे तीस व राज्य हिस्सा एकूण सत्याऐंशी लाख अठरा हजार दोनशे पस्तीस असे एकूण रुपये दोन कोटी एकसष्ट लाख चौपन्न हजार सातशे पंच्याण्णव इतका निधी एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर या बाबीखाली खर्ची टाकून वितरित करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर निधी केंद्र पुरस्कृत शक्ती सदन योजनेकरिता एच डी एफ सी बँकेत उघडण्यात आलेल्या सिंगल नोडल एजन्सी म्हणजेच की एस एन ए या खात्यामध्ये थेट जमा करण्यात येईल. याबाबतची दक्षता आयुक्त महिला व बालविकास पुणे यांनी घ्यावी. वाचा क्रमांक पाच व सहा अन्वये अनुक्रमे केंद्र व राज्य हिस्स्यापोटी single nodal agency S N A खात्यावर जमा करण्यात आलेल्या निधी व शासन निर्णयान्वये केंद्र व राज्य हिस्स्यापोटी वितरित करण्यात येणाऱ्या निधीचे वितरण खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, म्हणजेच आपण या ठिकाणी पाहू शकता केंद्र व राज्य हिस्सा हे दोन्ही मिळून जी काही एकूण रक्कम जी काही होणार आहे ती म्हणजे की दोन कोटी एकसष्ट लाख चौपन्न हजार सातशे पंच्याण्णव इतका निधी हा वितरित करण्यास किंवा प्रदान करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे.
नेमकी या निधीचे वितरण हे कुठल्या प्रकारे होणार आहे ते खालील तक्त्यात आपण समजून घेऊयात. चला तर संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. केंद्र व राज्य हिस्सा यामध्ये एस एन ए खात्यावर जमा निधी एकूण केंद्र हिस्सा नव्वद हजार आठशे सोळा, राज्य हिस्सा पंचेचाळीस हजार चारशे आठ असे एकूण एक लाख छत्तीस हजार दोनशे चोवीस. सध्या वितरित करण्यात येणारा जो काही निधी आहे तो म्हणजे की केंद्र हिस्सा एकूण एक कोटी चौऱ्याहत्तर लाख छत्तीस हजार पाचशे तीस एवढा जो काही निधी आहे तो केंद्र हिस्सा म्हणून वितरित हा करण्यात येणार आहे. राज्य हिस्सा जो काही असणार आहे तो म्हणजे की सत्याऐंशी लाख अठरा हजार दोनशे पासष्ट एवढा हा राज्य हिस्सा असणार आहे. आणि एकूण जी काही रक्कम होणार आहे ती म्हणजे की दोन कोटी एकसष्ट लाख चौपन्न हजार सातशे पंच्याण्णव एवढी ही होणार आहे. आणि उपलब्ध होणारा एकूण जो काही निधी होणार आहे तो म्हणजे की यामध्ये केंद्र हिस्सा जो काही एकूण होणार आहे तो म्हणजे की एक कोटी पंच्याहत्तर लाख सत्तावीस हजार तीनशे शेहेचाळीस एवढा हा केंद्र हिस्सा होणार आहे. आणि राज्य हिस्सा जो काही एकूण होणार आहे तो म्हणजे की सत्याऐंशी लाख त्रेसष्ट हजार सहाशे त्र्याहत्तर एवढा जो काही होणार आहे तो राज्य हिस्सा एकूण होणार आहे. आणि केंद्र व राज्य हिस्सा मिळून जे काही एकूण रक्कम जी काही होणार आहे ती म्हणजे की दोन कोटी बासष्ट लाख एक्क्याण्णव हजार एकोणावीस एवढी ही होणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही आणखी अपडेट आहे ती सर्व आपण जाणून घेऊयात. परिशिष्ट अ व ब मध्ये विहित केल्याप्रमाणे स्वयंसेवी संस्थांना देय अनुदान सन दोन हजार अठरा दोन हजार एकोणावीस ते दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस पर्यंत एकूण दोन कोटी छप्पन्न लाख तेवीस हजार सातशे अकरा पॉईंट चार त्यांच्या बँक खात्यामध्ये उपरोक्त निधीमधून वितरित करण्यात यावे. आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना या योजनेकरिता संनियंत्रण तसेच आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी विहित नियमानुसार वितरित करण्याची कारवाई सात दिवसाच्या आत पूर्ण करण्यात यावी व खर्चाबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करण्यात यावे. सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे बावीस ऑब्लिक व्यय सहा दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबाबतचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य पाच अठ्ठावीस सोळा चौदा शून्य पाच चौऱ्याहत्तर तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.